हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे महाराष्ट्राचे नागरिक, अर्थातच बीड जिल्ह्याचे नागरिक विचारत आहेत की काय झालं कराडचं? फडणवीस यांना भेटून मुंडेंनी कराडची सेटलमेंट केली का? असं सर्व स्तराला महाराष्ट्रात पडलेला प्रश्न आहे. यावर फडणवीस मुंडेंचं ऐकतील का? मीडियासमोर येऊन मी नाही त्यातली कडी लावा आतली असं काही होत नाही ना? कारण की जनता रस्त्यावर आली आहे, सगळेच पुढारी ऍक्टिव्ह झाले आहेत. विषय फक्त एकच, मास्टर माइंडला पोलीस खाक्या दाखवतील का? dhananjaymunde मीडियासमोर बोलले, परंतु वाल्मिक कराड नावाचा साधा उच्चार केला नाही. यामुळे संपूर्ण डाळ काळी झाली आहे का? काल परवा dhananjaymunde यांनी मीडियाला बाईट दिला, त्यावेळी म्हणाले, कुणीही गुन्हेगार मोठा असेल, कुणीही असेल, कुणाच्याही सोबत उठणं बटणं असेल, फोटो काढले असतील तरी त्याला पाठीशी घातलं जाणार नाही. जो आरोपी असेल त्याला पकडा आणि फासावर लटकवा. हा जो विषय आहे तो विषय फास्ट ट्रॅकवर चालवा, असं मीडियासमोर देवेंद्र फडणवीस यांना भेटून dhananjaymunde म्हणाले. मीडियासमोर बोलताना मीडियालाच म्हणाले की तुम्ही मीडियावाले मीडिया ट्रायल करत आहेत. यावर सवाल असा उभा राहतो की मुंडे साहेब, तुमचे आणि कराड यांचे संबंध संपूर्ण बीड व संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे, मग ही होऊ शकते का मीडिया ट्रायल? आम्ही नाही सांगत आहे तुमचे कराडशी कसे संबंध आहेत. तुमची बहीण पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या, कराड शिवाय dhananjaymunde यांचं पानही हलत नाही. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला आज एकवीस दिवस झाले. ज्या दिवशी संतोष देशमुख यांची अंत्ययात्रा होती त्या दिवशी सुद्धा दोघे बहीण भाऊ देशमुख यांच्या परिवाराला सांत्वन करण्यासाठी गेले नाही, दहाव्याला गेले नाही, तेराव्याला गेले नाही. मग हा सर्वात मोठा प्रश्न उपस्थित होतो आहे. दुसरं असं, वाल्मिक कराड दोषी असेल तर त्याला पाठीशी घालायचं काम धनंजय मुंडेकडून होत नसेल तर जी काही सरकारी सिस्टम जी काही सरकारी सिस्टमला मॅनेज केलं मग कोणी केलं असा प्रश्न सर्वत्र विचारला जात आहे. एकवीस दिवस झाले तरी हा कराड पोलिसांच्या हाती लागला नाही. मग कराड हा एवढा मोठा झाला का? एवढा मोठा माणूस झाला का? समजा झाला असेल मग आपलं संविधान काय म्हणतं? गरीबाला तोच न्याय आणि श्रीमंतालाही तोच न्याय. मग सवाल असा उभा राहतो की आपले पोलीस यंत्रणा इतकी सक्षम नाही का की वाल्मिक कराडला पकडू शकत नाही किंवा वाल्मिक कराड हाताशी लागत नाही? मग हा प्रश्न उपस्थित होतो की धनंजय मुंडे देवेंद्र फडणवीस यांना भेटूनच मीडियासमोर का बाईट दिला? खरं पाहायला गेलं तर हिवाळी अधिवेशनात हा विषय हिवाळी अधिवेशनाच्या पहिले सुरू झालेला होता. या अधिवेशनात जितेंद्र आव्हाड, सुरेश धस, संदीप क्षीरसागर यांच्यासारखे बरेच आमदार खासदार तसेच बजरंग सोनवणे यांनीही हा विषय पुढे नेला. देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा याविषयी टिप्पणी करत होते, परंतु त्यावेळी धनंजय मुंडे गप्प राहिले आणि अधिवेशनात गैरहजर राहिले. अधिवेशन संपल्यावर मग नंतर उगवले. सर्व महाराष्ट्राला असं वाटत होतं की आता बोलतील धनंजय मुंडे, तेव्हा बोलतील धनंजय मुंडे, पण धनंजय मुंडे बोलले नाही. बोलण्याचा मुहूर्त काल परवा मिळाला तो असा, अजित पवारांच्या गाडीत बसून देवेंद्र फडणवीस यांना भेटून आल्यावर मीडियाशी बोलले. धनंजय मुंडे मीडियाशी बोलत होते तेव्हा त्यांच्या बोलण्यात आणि आवाजात फुल कॉन्फिडन्स दिसत होता. यावरून असं वाटतं की सेटलमेंट पूर्णतः यशस्वी झालं का? असं मी नाही म्हणत, नेटकरी म्हणतायत. संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली आहे. संपूर्ण महाराष्ट्र फडणवीस यांना विचारत आहेत की काय झालं कराडचं. म्हणून फडणवीस साहेब, तुम्हाला एकच महाराष्ट्राकडून एक विनंती आहे की देशमुखांच्या परिवाराच्या मागे खंबीरपणाने उभे राहा आणि त्यांना न्याय द्या. एवढंच तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर काही बातमी आवडली असेल किंवा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.